नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. आज पुण्यामधील महायुतीचे उमेदवार Murlidhar mohol हे अर्ज भरायला जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी ते आज पुण्यामधून अर्ज भरणार आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो पुण्यामधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आज ते संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत त्यांची भव्य rally जी आहे ती काढण्यात येत आहे. या rally साठी पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री devendra fhadanvis असतील, ajit pawar असतील, chandrakant patil असे बहुतेक नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. तसेच वेगवेगळे ढोल ताशे असतील त्याच्या गजरात जे आहे ही पदयात्रा डेक्कनच्या संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचणार आहे. या ठिकाणी Murlidhar mohol यांचे अर्ज भरण्यासाठी ही rally जी आहे ती काढण्यात येत आहे. या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा जो आहे तो उत्साह उत्स्फूर्तपणे आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आता Murlidhar mohol हे आहेत ते डेक्कनच्या संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचणार आहेत. यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. ajit pawar गट असेल, RPIचा गट असेल, mahayuti मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त यांचा प्रतिसाद देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपल्यासोबत महिला देखील आहेत, महिला देखील या rally मध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे?
छान प्रतिसाद देईन आम्ही.
पुण्यामधून काय वाटतं, कसा प्रतिसाद आहे संपूर्ण पुण्यातून?
खूप छान प्रसाद मिळेल पुण्यामधून.
महिला किती किती सहभागी झालेत, काय अंदाज आहे का?
आता काय अंदाज नाही, तसं आपण खूप महिला आहेत.
हा,
हजाराच्या वरती महिला असतील.
अजून देखील महायुतीचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल, काय प्रतिसाद आहे पुण्यात?
ही फॉर्म भरायला जाणारी मिरवणूक आहे, परंतु याच्यावरून आपण जर बघितलं असेल एवढी संख्या आणि सगळे उत्स्फूर्त आलेले आहेत, कोणी पैसा देऊन आलेला नाहीये. ही विजयी मिरवणूक आहे. 4 जूनची विजयी मिरवणुकीची ही तयारी नव्हे, विजयी मिरवणूकच आहे. कारण निकाल लागणार आहे तो मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या त्या बाजूने लागणार आहे. कारण अण्णा मोहोळ यांच्याकडे एक विजन आहे, पुण्याचा विकास काय करायचा. महापौर असताना त्यांनी कोविड सारखा महामारीमध्ये त्यांनी अतिशय योग्य ते काम केलंय आणि पुणेकरांचे जीव वाचवलेले आहेत. मेट्रोसाठी त्यांनी मदत केलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार अण्णा मोहोळच निवडून येतील आणि पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान होतील. आणि जय श्रीराम.
नक्कीच पुण्यामध्ये ही जी rally आहे ती अर्ज भरण्यासाठी नाही तर विजयाची rally असं त्यांनी सांगितलं.
भारत.
तुम्ही काय सांगाल,
हो, ही विजयाचीच rally आहे, नक्कीच ही विजयाची rally आहे. तुम्हाला बघून वाटत नाही का हा प्रतिसाद?
साधारणतः किती सहभागी झालेत कार्यकर्ते?
कार्यकर्ते न मोजणे इतके आहेत. म्हणजे जेवढं हे मतदान सगळं आधी पडलेलं आहे, हे कोणी पैसे देऊन आणलेलं नाही. मग हे Murlidhar mohol अण्णांच्या प्रेमापोटी आलेले आहेत.
याच्या पुढचं काय असणार आहे अजून नियोजन, कशा प्रकारे प्रचार करणार आहात? काय
प्रचार करायची गरजच काय आता? हा प्रतिसाद बघताना प्रचार करायची गरज आहे का?
काय सांगाल काका, कसा प्रतिसाद?
आजचा हा प्रतिसाद बघून प्रतिस्पर्ध्यांचे धाबे दणाणलेत. आमचा पहिला माणूस आत्ता पौड फाट्याच्या पुढे गेलेला आहे, तरी अजून शिवाजी पुतळ्यावरची गर्दी काही हटत नाहीये. अंदाजित 50,000 ते 1 लाखाच्या संख्येने पुणेकर या ठिकाणी माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचाराच्या फॉर्म भरायला एवढी गर्दी आहे, तर लक्षात करा पुढील काळामध्ये मतदानाकरता किती रांगा लागतील आणि काय काय होईल. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज एवढ रस्त्यावरती उतरलाय, तर त्याचा ही छोटीशी झलक आहे. अभी तो ये झांकी है, अभी पुणे शहर को चुन के मोदी को मुरली मोहोळ को आना बाकी है. मुरली मोहोळ आगे बढ़ो.
साधारण किती मतांनी विजयी होताल तुम्ही म्हणताय?
पुण्याचे महापौर माननीय Murlidhar mohol यांच्या प्रचाराच्या अर्ज भरताना जर एवढी गर्दी असेल तर आमचा पुणे शहरामध्ये 5 लाखांनी विजय निश्चित आहे, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
नक्कीच ही rally जी आहे ती विजयाची rally आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तो पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला ढोल ताशाच्या गजरात Murlidhar mohol यांचे स्वागत आणि पदयात्रा जी आहे ती काढण्यात आलेली पाहायला मिळत आहे. ही विजयाची rally आहे आणि 5 लाख मतांनी आम्ही जिंकून येणार असं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.